हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela vlogमध्ये. आपण आज ना बीटरूटपासून रेसिपी बनवणार आहोत. तर बघा, मी 2 बीट घेतले तर असे पाण्यात भिजत ठेवले स्वच्छ असे. तर त्यासाठी काय साहित्य घेतले, 2 बीटरूट घेतले, गूळ घेतला आहे, काजू घेतले 10-12, मिल्क पावडर घेतली अर्धी वाटी आणि ओलं नारळ घेतले एक फोडून. आता बघू त्याचं किती लागतंय तेवढं. आता प्रथम आपण ना हे बीटरूट आहे ना कट करून याचं साल काढून घेऊया आपण पहिले. बीटाचे फायदे सर्वांनाच माहीत आहेत. बीट खाल्ल्याने माझ्या मुलीचं शरीरातलं रक्त कमी झालं ना, त्यामुळे मला आज बीटाची रेसिपी करायची आहे. आणि सर्व लेडीजला प्रॉब्लेमच असतो रक्त कमी होण्याचा. तर आता ना मी याचं साल काढून घेते याचं सर्व. अशी साल काढून घ्यायची सगळं. हे साल पण फेकायचं नाही, याचं पण आपल्याला स्किनसाठी याचा फेस पॅक करता येतो. या बीटाचे एवढे फायदे आहेत आपल्या केसांपासून तर नखापर्यंत सगळे फायदे होतात त्याच्या शरीराला आपल्याला. बीटमुळे ना रक्ताचं जी कमतरता आहे ती भरून निघते. बीट खाल्ल्यावर चेहऱ्यावरती आपल्या चमक येते, ब्लड प्रेशर नियंत्रणात राहतं, हायपॅटायटिस सी आहे ना त्याच्यापासून बचाव होतो आपला, कोलेस्ट्रॉल आहे ते कमी होतं शरीरातलं आणि रक्तवाढीसाठी तर चांगलंच आहे सगळं. झाले बघा सगळं काढून. आणि हे फेकायचं नाही, याच्यापासून आपल्याला फेस पॅक करता येतो तयार. किसणी घेतली, आता हे बारीक किसणीने ना इथून असं हे बीटरूट किसून घेते. अशा प्रकारे दोन्ही पण बीटरूट मी किसून घेते बघा. झाले किसून बघा. आता हे मोजून आता बघा हे अर्धा वाटी ओलं खोबरं घेतले. आता हे कट करून घेते आणि मिक्सरमध्ये ना बारीक असा त्याचा किस करून घेते त्याचा. झालंय बघा खोबरं आता कापून तर मिक्सरमध्ये बारीक करून घेते आणि वाटीत काढून घेते.
हे बघा, झालं असं खोबरं बारीक करून घेतलं. आता ना हे वाटीत काढून घेते मी. आता हे जे बीट जे आहे ना, मी आता वाटीने मोजून घेते. हे बघ, ही वाटी घेतली, दाबून दाबून एवढं पाऊण वाटी झाली बघा. हे गॅसवरती पॅन ठेवल्या बघा आणि त्याच्यामध्ये आता हे बीटरूट टाकून घेते. आपण बीटाची बर्फी बनवतोय आपण, तेच बीट आहे ना चांगलं भाजून घ्यायचं एकदम, त्याचं पाणी एकदम कमी करून घ्यायचं. हलवत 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 असं शिजवून घ्यायचं छानपैकी असं. हे बघा, बऱ्यापैकी पाणी आता आटलं गेलं याच्यात. 7-8 मिनटं झाली याला परतून चांगले असं. आता याच्यामध्ये ना हे ओलं खोबरं टाकून घेते, ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं छानपैकी असं, ते पण शिजवून घ्यायचं. आता गूळ टाकून घेते याच्यामध्ये, पावणा वाटी गूळ आहे आपण, तो गूळ घेतला, साधाच गूळ आहे आपला घरगुती आपण जो वापरतो. छान आता हे मिश्रण चांगलं परतवायचं, परतल्यानंतर ते पातळ होतं आणि मग परत नंतर पूर्णतः गूळ मेल्ट झाल्यावर पातळ होतं, नंतर मग ते आपण चांगलं घट्ट करून घ्यायचं आहे. आटवून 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 सगळं करून घेते आता मी असं गूळ मिक्स करून. ही बर्फी खूप सुरेख होते, मुलं असे खात नाही ना, तर अशा ना अशा कारणाने गूळ टाकून हे करून खोबरं वगैरे टाकून अशी बर्फी करून द्यायची रक्तवाढीसाठी त्यांना. पाणी सुटलंय बघा आता याला मिश्रणाला, हे पूर्णतः घट्ट असं गोळा करून घ्यायचं, म्हणजे कढईने ना हा गोळा सोडला पाहिजे इतकं घट्ट करून घ्यायचं. अजून आपल्याला याच्यामध्ये मिल्क पावडर पण ॲड करायची आहे. गूळ खोबऱ्याचा किस आणि हे बीटरूट, 3-4 वस्तूपासून आपली बर्फी होते छान तयार अशी.
पूर्ण आता पाणी आता हे करून घेते, आटवून घेते सगळं. गुळाचं हे मिश्रण झालेलं घट्ट करून घेते. हे घ्यायचं पाणी गेलं आहे सगळं, आता ॲब्झॉर्ब झालं आहे पाणी सगळं. आता ह्या मिनिटाला आपण याच्यामध्ये मिल्क पावडर टाकून घ्यायची, म्हणजे जे काही असेल पाणी दुसरं पण तर ते सगळं याच्यामध्ये ॲड होऊन जाईल याच्यात आणि आपला गोळा चांगला घट्ट होईल असं. कढई सोडायला लागली बघा मिश्रण आता पूर्ण आहे. हे बघा झालं बघा, होत आलं झालं पूर्ण कढईपासून निघतंय मिश्रण असं आणि एकदम सुक्कं झालं बघा, दाबून दाबून बघ. आता याच्यामध्ये ना एक चमचा साजूक तूप टाकून घेते. तुम्ही पण अशी रेसिपी करून बघा, आहे ना सोपी, करून ठेवायची, एकदा करून ठेवायची आणि 15 दिवस खायचं रोज एक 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 वडे. रक्तवाढीसाठी सर्व स्त्रियांना उपयुक्त आहे. तर ज्या ताटामध्ये आपल्याला हे करायचे ना, बर्फी थापायची ना, ते ताट आपण असं ग्रीस करून घ्या, तूप लावून, साजूक तूप लावून. झालं बघा ग्रीस करून. आता याच्यामध्ये थोडं जायफळ टाकून घेते किसून. जायफळ घेतले मग वेलची पूड जायफळ पूड टाकायचे. असं ताजं ताजं किसून टाकलं का सेंट खूप छान येतो याचा बर्फीचा आपल्या. हलवून घ्यायचे असे छान मिक्स करून घ्यायचं. बघा एकदम सुगंध मस्त दरवळतोय घरामध्ये बर्फीचा.
हे बघा आता असं चांगलं ग्रीस केलेल्या ताटामध्ये काढून घेतलं आता हे. आणि आता हे आपण असं छान थापून घ्यायचं असं. थापले गेले बघा आता असं. तर हे कट करून घ्यायचं. तर याचं ना सुरीने कट करून घ्यायचं. दुसरी सुरी घेतली मी. याच्यावर तुम्ही तीळ पण टाकू शकता, आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे. गार्निशिंगसाठी याच्यावरती आपण काजू लावू शकतो बघा असे. रेडी बघा आपली बीटाची बर्फी. तर काढून दाखवते तुम्हाला बघा,
बर्फी बर्फी येते. हो हो, आई तुझं खूप छान आहे.
एकदम सुरेख झाली बघा अशी छानपैकी अशी.
ते आई एक आई मला दे ना.
रेडी बघा आपली बीटरूटची बर्फी. एकदम हेल्दी अशी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you. अशी करून ठेवायची आणि 15 दिवसासाठी अशी स्टोअर करून ठेवायची. बघा असा डबा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये अशी स्टोअर करून ठेवायची आणि हवा तेव्हा आपल्याला 15 दिवसामध्ये खाऊन घ्यायची. हे बघा असं स्टोअर करून ठेवायचं डब्यामध्ये, आपल्याला हवं तेव्हा आपण खायचं आहे. Bye, thank you.